नमस्कार मित्रांनो, राज्य lok seva hakk अधिनियम कायदा 2015नुसार नागरिकांना जे आहे आपले सरकार सेवा पोर्टलच्या माध्यमातून विविध प्रकारच्या जे काही सेवा आहेत ते या ठिकाणी घरबसल्या उपलब्ध व्हाव्या या दृष्टीने जे आहे आपले सरकार पोर्टल सुरू करण्यात आलं होतं आणि या माध्यमातून नागरिकांना जे आहे ते सेवासुद्धा देण्यात येतात. बऱ्याच नागरिकांना या पोर्टलचा लाभसुद्धा होतो. तर मित्रांनो, आता यामध्ये जे आहे ते नवीन 770 प्रकारच्या सेवा ज्या आहेत ते आपल्याला नवीन स्वरूपामध्ये नवीन पोर्टलवरती पाहायला मिळणार आहे येत्या काही काळामध्ये. काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया व्हिडिओमधून, त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपले सरकार वेब पोर्टल नव्या स्वरूपात उपलब्ध करा, मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार या संदर्भात नवीन ॲप तयार करण्याचे निर्देश. महाराष्ट्र शासनाच्या 485 सेवा ऑनलाईन उपलब्ध करून देणारे आपले सरकार 1.0 वेब पोर्टल अधिक सक्षम अद्ययावत करून नव्या स्वरूपात तयार करावे. त्याचबरोबर नागरिकांना माहिती उपलब्ध होण्यासाठी आपले सरकारचे ॲप तयार करून या सुविधा मोबाईलद्वारे उपलब्ध होतील या दृष्टीने नियोजन करावे, असे निर्देश माहिती तंत्रज्ञान मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी माहिती दिलेली आहे. तर अगोदरसुद्धा येथे ॲप होता, परंतु आता त्यांना डेव्हलप करण्यात येणार आहे येत्या काही काळामध्ये. माहिती तंत्रज्ञान विभागाच्या मंत्रालयात आयोजित बैठकीत ते बोलत होते. यावेळी माहिती तंत्रज्ञान विभागाचे प्रधान सचिव पराग जैन नैनुटिया, राष्ट्रीय माहिती तंत्रज्ञान संस्थेच्या संचालक सपना कपूर, महा आयटीचे प्रकल्प अधिकारी राहुल सुर्वे, महा आयटीचे प्रकल्प अधिकारी किरण पाटील यासह विभागाचे अधिकारी उपस्थित होते. महा IT संदर्भातील जे काही महत्त्वाचे अधिकारी आहेत त्यांची सुद्धा नावं आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, जेणेकरून पुढे काही प्रॉब्लेम आला तर आपण त्यांचेसुद्धा कॉन्टॅक्ट करू शकतो. तर आपले सरकार ही वेबसाईट अपग्रेड करून नव्या तंत्रज्ञानाचा वापर करून वेबसाईट नव्या स्वरूपात तयार करण्यात यावी. नागरिकांना जलद सुविधा उपलब्ध होतील. तसंच कोणत्याही सेवा सुविधेसाठी अर्ज करताना वेबसाईट वापरण्याची पद्धत सुलभ असायला हवी. अधिक क्षमतेचा रॅम वापरून चॅटबोटसारख्या सुविधा, AI बुद्धिमत्तेचा वापर करून त्या वेबसाईट वापरण्यास सुलभ बनवाव्यात. तसेच आपले सरकारचं एक ॲप तयार करून सुविधा ॲपवरून उपलब्ध करून देण्यात याव्या. काही जणांना PC लॅपटॉपवरून शक्य नाही, त्यांच्यासाठी ॲप जे आहे ते तयार करण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या 485 सेवा नागरिकांना आपले सरकार वेबसाईटच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येत आहे. अन्य राज्यांच्या या संदर्भात अभ्यास करून महाराष्ट्र शासनाच्या 485 अतिरिक्त 285 अधिकच्या नवीन सेवा ऑनलाईन देण्याची तयारी केली असून लवकरच या सुविधा उपलब्ध होतील. यावर महाराष्ट्र शासनाने विविध विभाग आणि महा IT company काम करीत आहे. या सेवा कार्यान्वित झाल्यानंतर 770 सेवा ऑनलाईन देणारे महाराष्ट्र देशातील ऑनलाईन सेवा देणाऱ्या पहिल्या 5 राज्यामध्ये येईल. या दृष्टीने विभागाचे तयारी सुरू आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आलेली आहे. केंद्र सरकारने डेटा सुरक्षेसाठी तयार केलेल्या कायद्यानुसार राज्यात स्टे ऑन क्लाउडचे सुद्धा निर्देश त्यांनी दिलेले आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, आता एकूण 770 प्रकारचे जे काही नवीन पोर्टल येणार आहे त्या पोर्टलवरती तुम्ही 770 प्रकारच्या जे काही वेगवेगळ्या विभागाच्या सेवाचा जे काही तुम्ही जे आहे ते या ठिकाणी लाभ घेऊ शकता. याआधी फक्त आपले सरकार सेवा पोर्टलवरून जे काही महसुली सेवा आहे याच फक्त नागरिक जे आहे ते लाभ घेत होते या सेवाचा फक्त, आणि काही सेवा अशा होत्या की जे आहे ते जसं की आता विवाह प्रमाणपत्र असेल, जन्म दाखला असेल, त्या सेवा त्या पोर्टलवरती उपलब्ध आहेत, परंतु ते ग्राउंड लेवलवरती जे आहे ते ॲक्टिव्ह नाही किंवा तिथून सर्टिफिकेट अप्लाय केलेले अप्रुव्हल होत नाही. ह्या सेवा ज्या आहेत ते फक्त नावापुरत्याच उपलब्ध होत्या. परंतु आता येत्या काही काळामध्ये या ठिकाणी विवाह नोंदणी असेल, मॅरेज सर्टिफिकेटची जी काही ग्रामीण भागात असेल किंवा शहरी भागातील असेल, त्यासुद्धा सेवा यासोबत जोडल्या जाणार आहेत. अशा पद्धतीची आता या ठिकाणी माहिती आपल्याला मिळालेली आहे. तर येत्या काही काळामध्ये आता कोणकोणत्या नवीन सेवा या व्यतिरिक्त आणखीन ॲड केल्या जातात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो संपूर्ण माहिती होती. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ नवीन माहिती. जय हिंद, जय महाराष्ट्र.